नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेट टू इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतो आहे. तर आजचा जो डिस्कशनचा मुद्दा जो आहे की यू पी एस सी असेल किंवा एम पी एस सी असेल, या परीक्षेचा अभ्यास करत असताना किंवा जे विद्यार्थी नवीन आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनी क्लास लावायला पाहिजे का? खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. कारण काय आहे की आजच्या घडीला बघितलं तर नंबर ऑफ क्लासेस वगैरे आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटतील. विद्यार्थ्यांना गायडन्स पण खूप गरजेचं असतो. जे विद्यार्थी नवीन सुरुवात करत असतात त्यांना सिलेबस काय असतो, त्याचबरोबर परीक्षा पद्धती काय असते, काय वाचायला पाहिजे, कोणत्या प्रकारचे बुक रेफर करणं गरजेचे आहेत, असे नंबर ऑफ क्वेश्चन्स असतात. आणि त्याचबरोबर काही कन्सेप्ट जे असतात त्या कन्सेप्ट समजत नसतात, तर त्याच्यासाठी मग ऑप्शन असतो की तुम्ही काय करू शकता तर अकॅडमी जॉईन करू शकता. बट आता एक ज्वलंत क्वेश्चन आहे की खरंच कुठली अकॅडमी वगैरे जॉईन करायला पाहिजे का? हा महत्त्वाचा क्वेश्चन मी म्हणेल. आता जसं मी आता एक रिझन दिलं की या या कारणांच्यासाठी, म्हणजे तुम्हाला बेसिकपासून पूर्णपणे परीक्षा पद्धतीपासून ते काय अभ्यास करायला पाहिजे, काय सोडवायला पाहिजे, इथंपर्यंत जायला पाहिजे असेल तर तुम्हाला आता क्लास लावणं गरजेचं आहे, असं एक साईडला मी म्हणू शकतो. बट आता काय झालं आहे की मार्केटमध्ये तुम्ही गेला, इवन दो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती किंवा आपण यूट्यूब चॅनलवरती जरी गेलो तर प्रत्येक परीक्षेच्या बाबतीमध्ये गायडन्स करणारे वेगवेगळ्या प्रकारचे खूप चांगल्या प्रकारचे यूट्यूब चॅनल्स वगैरे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत ना त्या सर्च केल्यानंतर तुमच्यापर्यंत अभ्यासाच्या संदर्भात संपूर्ण माहिती पोहोचत आहे. मग आता प्रश्नचिन्ह येतो की मग तुम्ही क्लास लावायला पाहिजे का? तर आता मला वैयक्तिक जर कोणी विचारलं आजच्या घडीला, मी म्हणेल की मागच्या दहा वर्षापूर्वी क्लास लावणं एक गायडन्सच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट होतं, पण आजच्या घडीला क्लास लावणं शंभर टक्के असं काही गरजेचं नाही आहे. हां, तुम्हाला समजा एखादा विषय वाटला की समजा मला मी आर्ट्स कॉमर्स बॅकग्राऊंडमधला आहे, मला सायन्स समजत नाही आहे, तर एका विषयाचा कुठला तरी क्लास लावू शकता की जो विषय तुम्हाला टफ जातो आहे, त्याच्या कन्सेप्ट तुम्हाला समजत नाही आहे. इवन दो त्या पर्टिक्युलर सब्जेक्टच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला यूट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारच्या लेक्चर सिरीज पण पाहायला भेटू शकतात. सो तुम्हाला वाटलं तर एका पर्टिक्युलर विषयाच्या बाबतीमध्ये तो विचार करू शकता. आता पहिल्यांदा आपण क्लास का लावणं गरजेचं असतं त्याच्यावरती बोलू आणि मग त्याला पर्याय काय आहेत. समजा आपल्याला क्लास लावायचा नसेल तर डिफरंट पर्याय आहेत, त्याला डिफरंट ऑप्शन्स आहेत, त्याच्यावरती पण आपण बोलू. आता जर आत्ता बघितलं तर समजा एखाद एखादा नवीन ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला असेल, काही विद्यार्थी बारावीनंतर पण काय करत असतात तर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत असतात. याच्यामध्ये यू पी एस सी पण मी ॲड करत आहे, एम पी एस सी करत आहे किंवा कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतली तरी त्याच्यामध्ये काय करत असतात तर एक नवीन नवखा विद्यार्थी असतो, मग त्याला कशाप्रकारे अभ्यास करायला पाहिजे इथून सुरुवात होते. कुठल्या प्रकारचे रिसोर्स वापरले पाहिजेत, कोणत्या प्रकारचं मटेरियल वापरलं पाहिजे, म्हणजे पहिली स्टेप्स राहते ते सिलेबस. कोणत्या प्रकारचा सिलेबस पर्टिक्युलर एक्झामच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे आणि त्या सिलेबसमधलं काय वाचायला पाहिजे हे समजणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला गायडन्स वगैरे लागतो.
आणि त्याचबरोबर कोणती बुक लिस्ट रेफर केली पाहिजे याच्यासाठी पण गायडन्स वगैरे गरजेचं असतो. क्वेश्चन कुठून येतात ते पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, याच्यासाठी पण गायडन्स असतो. आता जे क्लासेस असतात त्या क्लासेसचा मुख्य उद्देश हाच असतो की विद्यार्थ्यांना गायडन्स करणं. जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना या संदर्भात माहिती नाही आहे त्यांना गायडन्स करणं आणि हे काम जे आहे ते क्लासेसच्या माध्यमातून केलं जातं. बट मी जसं म्हणलं तसं दहा वर्षापूर्वी ते खूप चांगल्या प्रकारे काम काही क्लासच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारचे काम पण करण्यात आलेले आहे, विद्यार्थी घडवलेले पण आहेत. पण आजच्या घडीला बघितलं तर आता मी म्हणेल की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल किंवा यूट्यूब असेल, इवन दो तुम्हाला जरी गुगलवरती गेला, मला यू पी एस सीचा सिलेबस पाहिजे असेल तर यू पी एस सीचा सिलेबस जरी तुम्ही सर्च मारला तर यू पी एस सीच्या वेबसाईटवरून तुम्हाला संपूर्ण सिलेबस भेटत आहे. त्या सिलेबसबरोबर तुम्हाला कोणत्या प्रकारचे बुक्स रीड केले पाहिजेत, कुठल्या प्रकारचे विषय आहेत, त्या विषयातील कोणते टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, या संपूर्ण विषयी तुम्हाला माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. गुगलवरती पण मिळत आहे. त्याचबरोबर यूट्यूबवरती गेलं तर यूट्यूबवरती तुम्हाला लेक्चर सिरीज पण भेटत आहे. हां, थोडं काय करावं लागेल, तुम्हाला सर्च करावं लागेल आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला जो काही ऑथेंटिक, त्याचबरोबर जी इन्फॉर्मेशन बरोबर आहे, करेक्ट आहे, असे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत त्या पर्टिक्युलर विषयाच्या बाबतीमध्ये कळत आहे. सो जर आपण आत्ता बघितलं, आजच्या घडीला म्हणजे आज करंटला बघितलं तर असं काही नाही आहे की क्लास लावलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या पद्धतीने स्वतः पद् स्वतःची जी पद्धत आहे त्या पद्धतीने अभ्यास करू शकता. इवन दो जरी तुम्ही कोणतीही क्लास वगैरे किंवा अकॅडमी जरी लॉन जॉईन केली तरी ॲट the end अभ्यास हा तुम्हालाच करायचा असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायला पाहिजे तर पहिल्यांदा एकतर समजा तुमची जर कपॅबिलिटी नसेल कुठेही क्लास वगैरे लावायची तर तुम्ही काय करू शकता, मोबाईलच्या माध्यमातून यूट्यूब जे आहेत यूट्यूबच्या माध्यमातून यू पी एस सी संदर्भातले काही लेक्चर्स असतील, you U P S C संदर्भातले काही बेस्ट यूट्यूब चॅनेल्स पण आहेत, त्यांच्या माध्यमातून गायडन्स घेऊ शकता. मग तो करंट अफेअरच्या बाबतीमध्ये असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, त्याचबरोबर समाजशास्त्र असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, जे की एम पी एस सीच्या बाबतीमध्ये म्हणेल, या सगळ्यांच्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती नंबर ऑफ कोर्सेस जे काही मी म्हणेल की फ्रीमध्ये लेक्चर्स आहेत, अवेलेबल आहेत, ते बघू शकता. त्याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचं प्रिपरेशन चालू करू शकता. हां, आता त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही आहे, मला काही कन्सेप्ट समजत नाही आहे, एखाद्या विषयाच्या बाबतीमध्ये तुम्हाला अवघड जात असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या पर्टिक्युलर विषयाच्या बाबतीमध्ये क्लास लावू शकता. याच्या अगोदर तसं नव्हतं, याच्या अगोदर सगळ्या विषयांचा एकत्रित क्लास असायचा. बट आता समजा एखाद्याला सायन्स जड जात असेल तर सायन्सचा क्लास लावू शकता, एखादा इकॉनॉमिक्स जड जात असेल तर इकॉनॉमिक्सचा क्लास लावू शकता. काही विद्यार्थ्यांना मॅथ्स रिझनिंग जड जात असेल तर त्याचा पर्टिक्युलर क्लास लावू शकता. आजच्या घडीला ते काय तर शक्य आहे. म्हणजे या म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की जो विषय तुम्हाला टफ वाटतो त्याच्यासाठी तुम्ही क्लास कुठलाही लावू शकता. बट ओव्हरऑल जर आपण बघितलं ते सगळ्या विषयांच्या बाबतीमध्ये किंवा गायडन्सच्या बाबतीमध्ये तर ऑलरेडी तुम्हाला या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, जे काही यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून सगळ्या सोयी अवेलेबल आहेत. फक्त तुम्हाला प्रॉपरली सर्चिंग करायचं आहे आणि त्याचबरोबर त्याला प्रॉपरली युटिलाइज करायचं आहे. तसं केलं तर तुमचे जे काही क्लाससाठी लाखभर रुपये जातात तर ते लाखभर रुपये वाचतील आणि त्याचबरोबर तुमचा अभ्यास जो आहे तो वर्थ it चांगल्या प्रकारे पण होऊ शकतो बघा. आता क्लासेसचं पण दोन आहे, एक ऑनलाईन असेल त्याचबरोबर ऑफलाईन पण राहतात बघा.
जसं मी म्हटलं की ऑनलाईनच्या बाबतीमध्ये म्हटलं की तुम्हाला काही कोर्सेस जे असतील की ज्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी समजत नसतील, तर त्याचा एखादा कोर्स तुम्ही घेऊ शकता आणि त्याची कॉस्टिंग पण कमी राहते. पण ऑफलाईनच्या बाबतीमध्ये पण तशा प्रकारचा एखादा सब्जेक्टचा कोर्स असेल तर तुम्हाला काय करू शकता, तर तो मदत करू शकतो. बट असं नाही आहे की सगळ्या विषयांचाच क्लास लावणं गरजेचं आहे. ॲट the end अभ्यास हा तुम्हाला शेवटी एकट्यालाच करायचा असतो. म्हणजे जरी क्लासवाल्यांनी जरी तुम्हाला सांगितलं ह्या ह्या गोष्टी वाचायच्या असतील, ह्या ह्या सोडायच्या असतील, तरी शेवटी तुम्हाला स्वतःला अभ्यास करायचा असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तर प्रिपरेशन करत असताना स्वतःच काय करणं, सर्चिंग करणं, स्वतःच त्याच्या नोट्स प्रिपेअर करणं. म्हणजे एखाद्याकडून हँडमेड नोट्स घेण्यापेक्षा स्वतःच्या नोट्स क्रिएट करा. एक सिम्पल उदाहरण देतो की समजा एखाद्याला लक्ष्मीकांत पुस्तक जे आहे, लक्ष्मण लक्ष्मीकांत पुस्तक हे थोडं जड जात असेल, पण ॲट the end ते तुम्हाला वाचणं गरजेचंच आहे, कारण त्याच्यातून क्वेश्चन्स येतात. इतिहासाच्या बाबतीमध्ये असेल, त्याचबरोबर एन सी टीच्या बाबतीमध्ये असेल, तर ते तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर ते स्वतः अभ्यासणं गरजेचंच आहे. हां, ज्या वेळेला ते तुम्हाला अवघड वाटत असेल, समजत नसेल, तर त्यावेळेला जो काही पर्टिक्युलर कोर्स असेल की जो खूप चांगला असेल, ज्यांच्या माध्यमातून चांगला क्रिएट केलेला असेल, तर तो कोर्स तुम्ही काय करू शकता, तर परचेस करू शकता. तर सिम्पल आहे, म्हणजे लाखो रुपये जे आहेत एका पर्टिक्युलर क्लासच्यामध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा त्याच्यातून जर तुम्हाला काही भेटत नसेल तर बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही सेल्फ स्टडी करा. त्याचबरोबर जे रिसोर्सेस जे आहेत यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, चांगल्या प्रकारचे यूट्यूब चॅनल तुम्हाला काय करत आहेत तर त्या संदर्भात गाईड करत आहेत आणि त्याचा प्रॉपरली वापर करा. मला वैयक्तिक विचारलं की सर मला क्लास लावायला पाहिजे का, तर मला असं वाटतं की जरी नाही लावला तरी तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो चांगल्या प्रकारे करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन तुम्हाला गायडन्स जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न राहत होता की सर मी अकॅडमी जॉईन करू का किंवा काय, तर नाही केली तरी काही फरक पडत नाही आहे, तुम्ही स्वतः वैयक्तिक अभ्यास करू शकता बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओ लेक्चरसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तर थांबतो. जय हिंद मित्रांनो.